जामखेड तालुक्यामधील संत वामनभाऊ महाराज गड जमादारवाडी इथे भाऊंच्या पुण्यतिथी निमित्तानं भव्य दिव्य अशा अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. या नाम सप्ताहामधील पाचव्या दिवशीची कीर्तन सेवा जामखेड तालुक्यामधील भूमिपुत्र शिवभक्त आकाश महाराज भोंडवे यांची झाली आहे. भक्ती आणि शक्तीची महती महाराजांनी आपल्या कीर्तनामधनं भाविकांना सांगितली आहे आणि याचे मूळ राजमाता जिजाऊ आहेत, कारण अंधश्रद्धा निर्मूलनाचं कार्य प्रथम त्यांनीच केलं आहे आणि समाजामध्ये भक्ती आणि शक्तीची बीजं रोवली गेली. संतांनी भक्ती मार्गाने समाजाचा उद्धार केला तर छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांनी शक्तीच्या माध्यमामधनं समाजाला ताठ मानेनं जीवन जगायला शिकवलंय. त्यामुळे संतांनी आणि छत्रपतींनी घालून दिलेल्या मार्गानं आपण चालावं. यावेळी बोलताना भोंडवे महाराज म्हणालेत की सर्वच तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी भाविकांच्या सेवेसाठी हजारो धर्मशाळा, मठ, अन्नछत्र उभारण्यात आले आहेत, परंतु परंतु पवित्र अशा रायगडच्या पायथ्याशी शिवभक्तांसाठी कोणत्याही प्रकारची व्यवस्था नाही आहे. त्यामुळे भोंडवे महाराज यांनी आपल्या स्वखर्चामधनं या ठिकाणी धर्मशाळेचं बांधकाम सुरू केलंय. शिवभक्तांमध्ये परमार्थाचं बीज रुजावं आणि भक्ती शक्तीचा संगम घडावा या उद्देशानं हे काम सुरू आहे. गेल्या सात महिन्यांपासून आलेले शिवभक्तांसाठी मोफत अन्नदान सुरू आहे. साडेचारशेपेक्षा जास्त जिल्हा परिषदेच्या शाळांच्या सहलीसाठी मोफत शिवप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच तरुण पिढीला आवाहन करताना महाराज म्हणाले की आजचा युवा वर्ग सोशल मीडिया आणि बाह्य गोष्टींमध्ये वाहवत चाललाय, तो खचून जात आहे. त्यामुळे खचलेल्या मनाला उभारी देण्याची प्रेरणा रायगडावरती येते. छत्रपतींनी अवघ्या पस्तीस वर्षाच्या आयुष्यामध्ये वारकऱ्यांना भगवा हाती घेऊन पातशाही नष्ट करून हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. त्यामुळे युवकांनो, रायगडावरती या छत्रपतींच्या समाधीस्थळाचं दर्शन घ्या, आपल्याला जीवनामध्ये नक्की प्रेरणा मिळेल. तसेच संत वामनभाऊंच्या कार्याबद्दल बोलताना महाराज म्हणालेत की भाऊंचा जन्म हा दिनांच्या उद्धारासाठी झाला होता. आपलं सर्व आयुष्य याच कार्यासाठी त्यांनी समर्पित केलं. अनेकांचे संसार सुखाचे केले आणि संत याच कार्यासाठी अवतार घेतात. जमादारवाडी येथील या गडावर भक्ती शक्तीचा अनुभव आला असं महाराजांनी म्हटलंय.
हा समाज वयाच्या नवव्या वर्षी ही नऊ वर्षाची लेक अशी ताड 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 त्या पहारीजवळ गेली. मेलेल्या माणसाची कवटी हातात उचलली, अशी भिरकावून दिली. ती पहार उचलली, भिरकावून दिली आणि सांगितलं, ए पुणेकरांनो या, इथं वस्ती करा या. अरे हो, एक जण म्हणला, मासाय मासाय इथं वस्ती केली तर निर्वंश होईल.
त्यावेळेस जिजाऊनी सांगावं रे, होऊ दे निर्वंश झाला तर आम्ही असं समजू आम्ही पहिल्यापासूनच निपुत्रिक होतो म्हणून. अंधश्रद्धा निर्मूलन करण्याचं पहिलं काम या महाराष्ट्र मातीत कोणी केलं असेल, राष्ट्रमाता राजमाता भारतमाता मासाहेब जिजाऊने केले. लक्षात घ्या. ज्येष्ठाचा महिना संपला आणि आषाढाचा महिना उगवला. जय शिवराय. आज या ठिकाणी वामन भाऊगड जमदारवाडी या ठिकाणी भक्तिशक्ती हा जो एक महोत्सव चालू आहे, कीर्तन महोत्सव, हे नववं वर्ष आहे आणि सर्व साधू संतांच्या आशीर्वादानं खऱ्या अर्थानं भक्तिशक्तीचा एक संगम इथं होतोय. आणि खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी पाचव्या दिवसाची सेवा माझ्या वाट्याला आली. खरं तर एक जामखेडचा भूमिपुत्र या नात्यानं जसं आळंदी, पंढरपूर आणि सर्वच तीर्थक्षेत्रामध्ये हजारो धर्मशाळा त्या ठिकाणी उभ्या केलेल्या आहेत, तसं आपण रा जामखेडचं एक भूमिपुत्र या नात्यानं आज या मातीतला एक तरुण रायगडच्या ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन एक धर्मशाळेचं आपण बांधकाम त्या ठिकाणी सुरू केलं आहे. येणाऱ्या शिवभक्तांना एक भक्तिशक्तीचं संमेलन त्या ठिकाणी व्हावं आणि खऱ्या अर्थानं परमार्थाची बी त्या ठिकाणी रवलं जावं या उद्देशानं त्या ठिकाणी जागा घेऊन आपण धर्मशाळेचं काम आणि येणाऱ्या शिवभक्तांना गेल्या सात महिन्यापासून मोफत अन्नदानाचं आपण काम त्या ठिकाणी चालू केलं आहे. आज या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जवळपास साडेचारशे पेक्षा जास्त जिल्हा परिषद शाळेच्या सहली आपण पूर्णपणे मोफत रायगडाच्या पायथ्याला आपण या ठिकाणी जेवू घातल्या आहेत. आणि तमाम शिवभक्तांनी रायगडला आल्यानंतर नक्कीच या जामखेडचा भूमिपुत्र या नात्यानं आकाश महाराज भोंडवे मला आपली सेवा करण्याची संधी द्या. शिवप्रसाद हा आपल्या सर्वांसाठी रायगडला आला तर मोफत शिवप्रसादाचा लाभ घ्या आणि आपले आशीर्वाद आम्हाला या ठिकाणी द्या. जय शिवराय, जय शंभूराजे.
या ठिकाणं आज जी आधुनिक तंत्रज्ञानातली जी युवा पिढी आहे ती आज वेगळ्या मार्गाला लागलेली आहे, तर या युवांसाठी आपण काय आव्हान करणार?
सर्व तरुण पिढी जे आता आपली वेगवेगळ्या सोशल मीडिया असेल किंवा बाह्य गोष्टीत वाहवत चाललेली आहे, त्यांना मी सांगेल, तुम्ही नाही आळंदी पंढरीची वारी केली तरी चालेल, पण वर्षातून एकदा खचलेल्या मनाला उभारी देण्याचं काम हे आपल्या रायगडावरती होतं. आणि म्हणून छत्रपती शिवरायांच्या समाधीचं एकदा दर्शन घ्या. अवघ्या पस्तीस वर्षाच्या आयुष्यामध्ये एका व्यक्तीनं पाच पातशाही आपल्या पायदळी तुडवली आणि खऱ्या अर्थानं वारकऱ्याचा भगवा हाती घेऊन हा हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. त्यांच्या प्रयत्नाची पराकाष्ठा आपण सगळ्यांनी रायगडावर येऊन अनुभवा आणि खऱ्या अर्थानं आपली तरुण पिढी योग्य मार्गावर आल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी तरुण पिढीला आवाहन करतो.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.